नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलंच ना, अगदी बरोबर आहे. आज आपण अशीच काहीतरी रेसिपी करणार आहोत. पण आपण नेमकं काय केलं हे पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला गॅस चालू करून कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये ना आपल्याला दीड ग्लास इतकं पाणी गरम करायला ठेवायचं आहे. आता पाणी गरम होतंय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. तर इथं बघा एक भांडं घेतलंय, भांडं जरा असं मोठं घ्यायचं आहे आपल्याला. तर आज आपल्याला इथं वापरायचं आहे बेसनचं पीठ. तर एक कप इतकं घरचं बेसनचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही जर विकतचं बेसन पीठ वापरत असाल ना तर चाळून घ्या, इथं माझा अगोदरच चाळलेला आहे. आता एक कप बेसन पिठामध्ये चवीप्रमाणे मीठ, साधारण अर्धा चमच इतकं मीठ घातलंय, पाव चमच इतकी हळद घालून घेतली आणि दोन चमचे इतकं आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला ना ह्या बेसन पिठाला आपल्याला हे कोरडंच चोळून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने. आता आपल्याला ना ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी एकदम घालायची काही करायची नाही आणि हे पीठ आपल्याला जरा घट्टच मळून घ्यायचं आहे. लूज असं पीठ आपल्याला हे मळायचं नाही. पाणी आपल्याला एकदम घालायचं नाही, जराशीच पाणी घालायचं आणि पिठामध्ये मळून घ्यायचं. बेसन पीठ हे खूप चिकट असल्यामुळे आपल्या हाताला सुद्धा बरंच असं चिटकलं जातं. बघा एक कप पाणी घेतलं होतं तर एक कप बेसन पीठ मळण्यासाठी ना पाव कप इतकंच पाणी लागलेलं आहे. बघा इथं जरा घट्टच हे बेसनचं पीठ मळून घेतलं. आता ह्याचा आपल्याला एक गोळा करून घ्यायचा आहे. हातावरती चपातीला जसा आपण उंडा करतो का नाही तसा हा उंडा करून घ्यायचा आहे. तुम्ही दोन करून घेतलात तरीसुद्धा चालेल, पण इथं मी एकच हा उंडा मोठा करून घेतलेला आहे. आता आपल्याला तयार केलेला हा उंडा ना पोलीपाटावरती ठेवून लाटून घ्यायचा आहे. पण लाटण्याच्या अगोदर ना पोलीपाटाला बेलण्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, कारण बेसनचं पीठ चिकट असल्यामुळे ना हे चिटकायला नको म्हणून असं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. थोडंसं आपण तिथं तेल लावून घेतलेलं आहे. आता केलेला बेसन पिठात उंडा ठेवून ना आपण एक चपाती लाटणार आहोत. पण आपण चपाती ही पातळ लाटतो, पण आपण बघा फुलके वगैरे किंवा रोटी म्हणू शकता, जरा जाड लाटतो बघा, तशीच आपल्याला ही लाटायची आहे. बिलकुल सुद्धा पातळ ही चपाती आपल्याला करायची नाही. बघा आपण पोलीपाटाला बेलनाला तेल लावल्यामुळे ना जरासुद्धा हे आपल्याला चिटकत नाही. आता इथं आपली एक चपाती छोटी छान अशी करून तयार झालेली आहे. ह्याच्यापेक्षा आपल्याला पातळसुद्धा करायची नाही आणि ह्याच्यापेक्षा जाडसुद्धा करायची नाही. आता इथं आपली ही बेसन पिठाची चपाती तयार झाली. आता चला आपण गॅसकडे वळूया. गॅसवरती ना आपण कढई अगोदरच ठेवून पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी गरम झालं की आपण तयार केलेली बेसन पिठाची चपाती ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आता गॅस मात्र मध्यम ठेवायचा आहे आणि आपल्याला एक पाचच मिनटं ही चपाती जी आहे ना ती पाण्यामध्ये शिजवून घ्यायची आहे. तुम्ही ना ह्याच्या ठिकाणी गोल गोल छोटे गोळे करून पाण्यामध्ये टाकून ते शिजवून घेतला तरीसुद्धा चालेल.
पण आता ही चपातीच करून शिजवून का घेतली ते तर तुम्हाला मी पुढे सांगेन. बेसनची चपाती ना आपली तळाला वगैरे अजिबात चिटकत नाही. बघा छान असे पाच मिनिटं झालेले आहेत, खळखळून पाण्याला उकळी आले आणि ही आपली जी बेसन पिठाची चपाती होती ती इथली शिजली गेलेली आहे. आता ना गॅस आपण बंद करून घेणार आहोत आणि ही आपण बाहेर काढून घेणार आहोत. तर बघा एक झारा घ्यायचा आणि एक चमचा त्याने असं अलगदपणे आपल्याला उचलून काढायचं आहे. तुक तुटत वगैरे अजिबात नाही. आता इथं मी एकच हुंडा करून मोठी चपाती करून ती शिजवून घेतली, पण तुम्ही दोन हुंडे करून छोट्या दोन चपात्या करून त्या शिजवून घेतलात तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला हे थंड व्हायला ठेवायचं आहे, तोपर्यंत आपण एक वाटण करून घेणार आहोत. तर इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठ्या आकाराचा टॅमॅटो ना मोठेच तुकडे करून घेतलेत. तर टॅमॅटो घालून घेतला, अर्धा चमच इतके जिरे घातले, एक चमच इतके धणे घातले, पाच इतके मिरी घातलेत आणि चार इतके लवंग घातलेत, चार काजू देखील घातलेत. नाही घातले तरीसुद्धा चालेल, पण आपले वाटण जे आहे जी आपण टॅमॅटोची प्युरी करतो ती छान अशी दाटसर होते म्हणून इथं काजू घालायचे आहेत. आता इथं आपलं वाटणसुद्धा तयार झालं. तर आता बघा गॅसवरती एक कढई ठेवली, त्याच्यामध्ये दीड पळी इतकं तेल घातलं. तेल ना हे गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला थोडेसे जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे छान फुलले की एक तमालपत्र घालून घेतलेलं आहे. नंतर आपल्याला एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तर तो कांदा घातला. आता छान असा कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला परतत राहायचा आहे. गॅस मध्यम ठेवायचा. कांद्याचा कच्चापणा जाऊसपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तुम्ही वाटणमध्ये आलं लसूण घातला तरीसुद्धा चालेल किंवा इथे आलं लसूणची पेस्ट घातला तरीसुद्धा चालेल, पण इथं बघा मी अद्रक आणि लसूण एक चमचभर इतकं खिसून घेतलेलं आहे आणि ते घातलं. असं घातल्यामुळे ना आपली होणारी जी रेसिपी आहे ती खूप छान अशी टेस्टी होते. इथं आपण अद्रक लसूण घातलं का नाही त्यांचा छान कच्चापणा जाऊसपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला तयार केलेलं वाटण घालून घ्यायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये टॅमॅटो घातलं का नाही त्याच्यात तेल छान सेपरेट होईपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे. पण तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं ना तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. आता बघा मध्यम गॅस ठेवून छान असं आपण वाटण घातल्यानंतर हे शिजू दिलं. बघा ह्याच्यातलं तेल सेपरेट झालेलं तुम्हाला इथं दिसत असेल. आता याच्यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत, ते म्हणजे अर्धा चमच इतकं लाल तिखट, पाव चमच इतकी हळद घातलेली आहे, अर्धा चमच इतकं गरम मसाला, अर्धा चमच इतकी धना पावडर घातलेली आहे. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलेही मसाले याच्यामध्ये घालू शकता. इथं ना जरा तिखटचं प्रमाण कमीच ठेवलेलं आहे, कारण मुलं खाणार असल्यामुळे. तुमच्या घरात जर तिखट जास्त खात असेल तर थोडंसं तिखटचं प्रमाण वाढवलं तरी चालेल किंवा कमी केलं तर चालेल, हे पूर्णपणे तुमची आवड आहे. आता बघा छान असा हा मसाला आपला मध्यम गॅसवरती परतून झाला की आता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी थोडंसं मिक्सरचंच भांडं खंगळून घालायचं आहे, कारण मिक्सरच्या भांड्यामध्ये आपलं बरंच असं वाटण असतं म्हणून वरून थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता इथं सुद्धा तुम्हाला ग्रेव्ही किती पातळ हवी किती घट्ट हवे तेवढं तुम्ही पाणी घालू शकता, पण पाणी थोडंसं जास्त घातलं कारण शिजल्यानंतर ते अटेल म्हणून. अजूनपर्यंत आपण मीठ घातलं नव्हतं तर चवीप्रमाणे मीठ घालायचं, कारण आपण बेसनमध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे.
मीठ घातल्यानंतर छान असं परतून घेतलं. आता त्याला उकळी येऊ द्या. तोपर्यंत बघा आपण जी बेसनची चपाती करून ठेवली होती ती इथं थंड झालेली आहे. ही पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला कापून घ्यायची.
मला सांगितलं
सांगितलं होतं बघा बेसन पिठाचा उंडा करून त्याची चपाती करून ती शिजवून घ्यायची. ह्याचं कारण पुढे सांगेल. तर ह्याचं कारण ना अशी चपाती शिजवून घेतल्यामुळे ना आपल्याला वड्या ह्या छान पडायला येतात. आता बघा इथं मी वड्या पाडते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोट्या वड्या, मोठ्या वड्या किंवा त्रिकोणी आकाराच्या वड्या पाडल्या तरीसुद्धा चालतील. पनीरचे आपण कसे क्यूब्स करतो तशा ह्या वड्या पाडायच्या, म्हणजे मुलं सुद्धा ना आवडीने खातात आणि दिसायला सुद्धा ना छान अशा दिसतात ह्या वड्या.
आणि खायला
खायला सांगितलं ना ह्याच्यामध्ये आपण मीठ, हळद आणि तेल टाकलं होतं, त्याच्यामुळे ह्या वड्या नुसत्या जरी खाल्ल्यात ना तरी सुद्धा खायला खरंच खूप छान लागतात. आता मी इथं एक दोन वडी तरी अशीच खाऊन बघितली, खरंच खूप छान खायला लागत होती. आता तुम्हाला इथं थोडक्यात समजलंच असेल नेमकं काय केलेलं आहे. तर आज आपण ना इथं बेसन पिठाच्या वड्या पाडून त्याची रस्साभाजी केलेली आहे. कधी कधी बघा घरामध्ये भाजीला काय नसतं किंवा त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आलेला असतो, मग घरामध्ये जर बेसन पीठ असेल ना तर ते बेसन पीठ वापरून तुम्ही ही भाजी करू शकता. एकदम खायला जबरदस्त लागते, मी सांगते म्हणून तरी थोड्या प्रमाणामध्ये करून बघा. आता बघा आपण तयार केलेल्या वड्या ज्या आहेत त्या आपल्या ह्या रस्स्यामध्ये घालणार आहोत ना. आपल्याला रश्श्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला ह्या वड्या घालून घ्यायच्या आहेत. आता सगळ्या वड्या घालून घेतल्या, गॅस मात्र मध्यम ठेवला आहे आणि आणखीन आपण ह्या पाच मिनिटं शिजवून घेणार आहोत. ऑलरेडी अगोदर शिजल्यामुळे हिथं शिजायला वेळ लागत नाही, पण रस्स्यामध्ये शिजवल्यामुळे छान टेस्टी लागतात. वरून थोडीशी कस्तुरी मेथी, बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि छान असे मिसळून घेणार आहोत. बघा तुम्हाला रस्सा किती घट्ट हवा की किती पातळ हवा आहे तेवढा तुम्ही करू शकता, पण छान अशी रबरबीत इथं आपली भाजी तयार झालेली आहे. म्हणजे अगदी बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, चपाती, रोटी किंवा भातासोबत खूप छान अशी लागते ही बेसन पिठाची भाजी. ह्या वड्या देखील खायला टेस्टी लागतात. आता इथं मी ह्या वड्या फ्राय न करता टाकलेल्या आहेत ह्याच्यामध्ये. तुम्ही हवं तर ना ह्या वड्या थोड्याशा तेलामध्ये फ्राय करून घ्या आणि मग ह्या रस्स्यामध्ये टाकू शकता. आता इथं आपली ही रस्सा भाजी तयार झाली, गॅस बंद केलेला आहे. बघा इथं आता तुम्हाला मी जेव्हा बाउलमध्ये काढते तेव्हाच कळत असेल टेक्स्चर बघा छान रबरबीत इथं आपली भाजी तयार झालेली आहे.
खरंच.
मी सांगते म्हणून एकदा ही भाजी करून बघा. घरातले नाही कौतुक केलं तर मग मला विचारा. रोज ते पण त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळले असतील ना, मग ही बेसनची भाजी करून बघा. दिसण्यावरूनच तुम्हाला समजत असेल वाव ही किती टेस्टी झालेली आहे. फायनली ही तर आपली बेसन पिठाची रबरबीत रसाभाजी तयार झाली. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.